वैजापूर न्यायालयाच्या परिसरातच वाद घालत तुंबळ हाणामारीची घटना शुक्रवार रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणात वैजापूर पोलिसात मारहाण करणाऱ्या तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भागीनाथ नामदेव जगताप, दीपक भागीनाथ जगताप, जालिंदर नामदेव जगताप, सर्व राहणार भौर अशी गुन्हा दाखल झालेल्या तिघा संशयितांची नावे आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार भागीनाथ व जालिंदर हे दोघे सख्खे भाऊ आहेत. त्यांचा वैजापूर न्यायालयात जमिनाच्या वादाबाबत केस सुरू आहे. शुक्रवारी दुपारी केस प्रकरणात ते न्यायालयात आले असता तिघांमध्ये न्यायालयाच्या गेटसमोरच वाद झाला. त्यातच तिघांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. ही बाब लक्षात येताच कोर्टात उपस्थित पोलीस कॉन्स्टेबल भोजने, कामोदकर, बावचे, राजपूत यांनी तातडीने भांडण सोडवत तिघांना ताब्यात घेतले. या प्रकरणात तिघांविरोधात सार्वजनिक ठिकाणी हाणामारी करून शांतता बिघडून दंगल केल्याप्रकरणी वैजापूर पोलिसात पोलीस कॉन्स्टेबल संभाजी भोजने यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस करीत आहेत.